नमस्कार. आजचे पंचांग मंगळवार अठ्ठावीस मे वीसशे चोवीस या भागात आपणा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तुमच्या वाढदिवसाचे हे सुखदायक क्षण तुम्हाला सदैव आनंददायी ठेवत राहो आणि या दिवसाच्या अनमोल आठवणी सदैव हृदयात तुमच्या तेवत राहो. तसेच आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. तुमची जोडी सदैव शिवपार्वती प्रमाणे राहो. Panchang Panchang म्हणजे काय तर वार, तिथी, नक्षत्र, योग व करण या पाच मुख्य अंगांविषयी व इतर अनेक आवश्यक गोष्टींची माहिती पंचांगात दिलेली असते. सूर्योदय, सूर्यास्त, चंद्रोदय, चंद्रास्त याबाबत माहिती दिलेली असते. शुभ वेळ ठरविण्यासाठी, धार्मिक समारंभ आयोजित करण्यासाठी पंचांग एक मार्गदर्शक म्हणून काम करते. वैयक्तिक आणि सामुदायिक हेतूसाठी व्यक्ती, ज्योतिष्य, पुजारी आणि धार्मिक संस्थाने यांचा मोठ्या प्रमाणावर सल्ला घेतला जातो. दिनांक अठ्ठावीस मे वीसशे चोवीस दिन मंगळवार, शकसंवत एकोणीसशे शेहेचाळीस, क्रोधीनाम विक्रम संवत वीसशे एक्क्याऐंशी पिंगल. सूर्योदय सकाळी सहा वाजून एक मिनिटांनी तर सूर्यास्त संध्याकाळी सात वाजून अकरा मिनिटांनी, चंद्रोदय रात्री अकरा वाजून सतरा मिनिटांनी तर चंद्रास्त सकाळी दहा वाजून अकरा मिनिटांनी. मास वैशाख पक्ष शुक्ल, तिथी पंचमी दुपारी तीन वाजून तेवीस मिनिटांपर्यंत, त्यानंतर षष्ठी तिथी सुरू होते. नक्षत्र उत्तराषाढा सकाळी नऊ वाजून तेहतीस मिनिटांपर्यंत, त्यानंतर श्रवण नक्षत्र सुरू होतं. योग ब्रह्म सकाळी दोन वाजून सहा मिनिटांपर्यंत एकोणतीस मे रोजी, तर त्यानंतर इंद्रयोग सुरू होतो. करण तैतील दुपारी तीन वाजून तेवीस मिनिटांपर्यंत, त्यानंतर गर करण सकाळी दोन वाजून तेहतीस मिनिटं एकोणतीस मे पर्यंत, त्यानंतर करण वाणीच सुरू होते. चंद्र राशी मकर, सूर्य राशी वृषभ, सूर्य नक्षत्र रोहिणी. ब्रह्ममुहूर्त सकाळी चार चौतीस पासून ते पाच वाजून सतरा मिनिटांपर्यंत. अभिजित मुहूर्त दुपारी बारा वाजून दहा मिनिटांपासून ते दुपारी एक वाजून दोन मिनिटांपर्यंत. विजय मुहूर्त दोन वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांपासून ते दुपारी तीन वाजून चाळीस मिनिटांपर्यंत. गोधूली मुहूर्त रात्री सात वाजून दहा मिनिटांनी ते सात वाजून बत्तीस मिनिटांपर्यंत. या काळात कोण केर कचरा काढू नये, काढल्यास लक्ष्मीदेवीची अप्रसन्नता होऊ शकते. अमृतकाल दुपारी रात्री दहा वाजून अडतीस मिनिटांपासून ते सकाळी बारा वाजून नाही सकाळी दहा वाजून अडतीस मिनिटांपासून ते रात्री दहा वाजून अडतीस मिनिटांपासून ते सकाळी बारा वाजून एकोणीस मिनिटांपर्यंत एकोणतीस मे पर्यंत. राहुकाल दुपारी तीन वाजून चौपन्न मिनिटांपासून ते पाच वाजून चौतीस मिनिटांपर्यंत. गुलिक काल बारा वाजून छत्तीस मिनिटांपासून ते दोन वाजून पंधरा मिनिटांपर्यंत. यमगंड सकाळी नऊ वाजून अठरा मिनिटांपासून ते दहा वाजून सत्तावन्न मिनिटांपर्यंत.
राहुकाल या काळात कोणतेही कार्य महत्वाचे कार्य हाती घेऊ नये, घेतल्यास अडथळे येण्याची शक्यता. ऋतू ग्रीष्म, अयन उत्तरायण, दिशाशूल उत्तर. आज मंगळवार, मंगळवारचा मी तुम्हाला मागच्या मंगळवारी आणि त्याआधी शनिवारी एक अतिशय चांगला हनुमंताचा वार असल्या कारणाने हनुमंताशी संबंधित एक उपाय दिला होता. तुम्हाला एक व्हाईट पेपर घ्यायचा आहे, प्लेन पेपर, आणि त्यावर या पाच ओळी ज्या मी म्हणतो आहे त्या लिहायच्या आहेत. कवन सो काज कठीण जग माही, जो नहीं होई तात तुम पाही, दीनदयाल बिरदू समभारी, हरुनाथ मम संकट भारी, जय सियाराम जय जय हनुमान. या पाच ओळी तुम्हाला त्या प्लेन पेपरवर रेड पेनाने लिहायच्या आहेत आणि तुमची जी त्या कागदाला फोल्ड करायचे आहे. प्रथम त्याला एकशे आठ वेळा त्याचा जप करायचा आहे या पाच ओळींचा पहिल्या मंगळवारी. आणि तुम्हाला तुमची जी इच्छा पूर्ण व्हावी अशी तुमची अपेक्षा आहे त्यासाठी तुम्ही हा व्रत केल्यासारखे करतात आहात. तुम्हाला हनुमंताच्या फोटोसमोर बसायचे आहे आणि एकशे आठ वेळा या पाच ओळींचा जप करायचा आहे प्रथम मंगळवारी. त्यानंतर त्या कागदाला फोल्ड करावयाचे आहे आणि फोल्ड केलेला कागद मारुती रायाच्या फोटोच्या मागे ठेवून द्यायचा आहे. नंतर दुसऱ्या मंगळवारी तुम्हाला हाच कागद पुन्हा उचलायचा आहे, काढायचा आहे आणि याला पुन्हा समोर ठेवून हनुमंताच्या प्रतिमेसमोर अकरा वेळा याचा जप करायचा आहे आणि पुन्हा तुमची जी इच्छा आहे ती व्यक्त व्यक्त करायची आहे. आणि हे दोन मंगळवारच्या मध्ये सुद्धा तुम्ही रोज अकरा वेळा याचा जप करा, जेणेकरून एक कंटिन्युटी राहील. आणि त्याच्यानंतर पुन्हा एक मंगळवारी, तिसऱ्या मंगळवारी तुम्हाला पुन्हा अकरा वेळा ह्याच पाच ओळींचा तो पुन्हा कागद मागे ठेवलेला कागद प्रतिमेच्या फोटोच्या मागून काढायचा, पुन्हा आपली इच्छा व्यक्त करायची आणि त्या कागदाला अकरा वेळा त्याचा जप करून त्या कागदाला पुन्हा मागे ठेवून द्यायचे. तर असे केल्याने तुमची जी इच्छा आहे ती पूर्ण होईल आणि हा अतिशय चांगला उपाय आहे. याचे बऱ्याच लोकांना फायदे झालेले आहे. तुम्ही पण करून बघा, तुम्हाला फायदा झाला तर फीडबॅक अवश्य द्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, हा व्हिडिओ शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे विनंती. मंगळवार हा हनुमंताच्या कृपेने आपला चांगला जावो. धन्यवाद.